आजचं डेली रुटीन बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी सगळे सगळे कामं करून घेतले आणि इथे मी चहा ठेवलाय. प्रथम मी पाणी गरम करून घेतलं आणि पाणी थोडंसं गरम पिले, त्याच्यानंतर चहा ठेवलाय. पाणी भरून घेतले, कपडे भांडेला आधी सगळं काम करून घेतलंय. इथे कपडे धुवायचं काम चालू आहे माझं आणि कपडे धुवून झाल्यानंतर मी जेवण बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथं भाजीची तयारी चालू झाली. इथं मी कांदा सगळा कापून घेतलाय आणि पूर्ण मसाला करून घेणार आहे. त्यासाठी मी खोबरं घेतलं, ओला नारळ घेतला इथे.
खाई.
ओ सगळा मसाला मी कटिंग करून घेतलाय, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण. आता मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा खोबरं भाजून घेऊन मसा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ठेवते घेते आणि भाजीला फोडणी देते. तर जरा व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मी चणे रात्रीच भिजत टाकून ठेवले होते आणि सकाळी ते स्वच्छ मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेत आणि आता भाजीला मी फोडणी घालून घेते. मग सगळा मसाला मिक्सरमध्ये मी टाकून घेतला भांड्यामध्ये आणि प्रथम मी इथं कुकरमध्ये भाताचा डबा लावून घेतलाय. आता भाताचा डबा काढून मी कुकर चांगलाच घासून घेतला आणि कुकर तापायला ठेवलाय आणि कुकरमध्ये तेल टाकून भाजीला मी फोडणी देऊन घेते.
हात कर.
तेल टाकल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता टाकते, नंतर कांदा टाकते. कढीपत्ता चांगला तडतडून दिलाय आणि वरतून मी कांदा टाकून चांगला कांदा पण चांगला फ्राय होऊन दिलाय. त्यानंतर मी टोमॅटो टोमॅटो टाकणार आहे. मग आता मी कांदा टाकते. पहिला कांदा चांगला फ्राय होऊन देणार आहे. माझी चण्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ कुठून बघतात ते पण मला कमेंट करून सांगा. कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण चांगला परतून देते आणि त्यामध्ये मी मसाले टाकते. मसाले तर मी बाहेरचे काही वापरत नाही, मी घरीच मसाला बनवलेला तोच मसाला मी टाकते. बघा इथे हळद आणि लाल तिखट. एक्स्ट्राचे मसाले मी काही वापरत नाही, माझ्याकडे जे घरी आहे तेच मी मसाले वापरते. कधी तरच बाहेरचे मसाले आणते, नाहीतर एक्स्ट्राचे मसाले मी आणत नाही. माझा घरचाच लाल मसाला मी वापरते. मसाला चांगला परतून दिलेला आहे. आता मी व्यवस्थित चांगले चणे धुवून टाकणार आहे. चणे तुम्ही आधीच दोन तीन पाण्याने धुवून ठेवलेले आहेत. आता त्यामध्ये मी टाकून देते आणि चांगलं परतून देते आणि त्यामध्ये मीठ पण टाकते. मीठ चवीनुसार टाकणार आहे. याच्यामध्ये मीठ टाकते आणि तोपर्यंत मिक्सरला मी वाटण बारीक करून ठेवते. इथे मिक्सरला वाटण बारीक झालेलं आहे.
आपण सुकी पण खात का? कर आपण चांगले.
मग आता मी वाटण टाकून घेते. पाहिजे तेवढं मसाल्यामध्ये मी रस्सा बनवणार आहे. सगळं वाटण मी कुकरमध्ये टाकून देते आणि कुकरच्या तीन चार शिट्ट्या काढून घेते.
हम्म.
मसाला माझा सगळा टाकून झालेला आहे. भाजी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि आता मी कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या देऊन घेणार आहे. इथं कुकर बंद करून घेतलेला आहे. तीन शिट्ट्या होऊन देणार आहे.
कामं करून घेतली. झालेले आहे. तीन शिट्ट्या कुकरच्या देऊन घेतलेल्या आहे आणि आपली भाजी रेडी आहे. मस्त भाजी आपली रेडी आहे चण्याची. छान चण्याची भाजी तयार आहे. तर चला मंडळी या जेवायला. आज चण्याची भाजी आणि भातच बनवले आहे जेवायला.
ती नाव म्हणून मानके नाही आता काय भानगड काही समजतच नाही.
हा.
आज जास्त जेवायचं नव्हतं म्हणून बोलले जाऊ दे
ती म्हणजे नाव पोरं
टाक ना
चल चण्याचीच
सांभाळीत होतं
थोडीशी जास्त.
भाजी पाहिजे, भाकरी चपाती नको, तर चण्याचीच भाजी केली.
आणि बा.
आणि जेवण झाल्याच्या नंतर मी मार्केटला गेली आणि भाज्या घेऊन आली. तर तुम्हाला दाखवते बघा भाज्या.
कोबी
आहे कोबीचा कांदा. भाजी तर भरपूरच महाग आहेत, पण लागतात तर ते आणावेच लागतात.
नाही कांदे
ते आहे शिमला मिर्च
आणलेले आहे आणि दुधी आणले
आणि आहे दुधी.
एक,
दुधी मी तीन आणलेली बघा.
दोन,
एक दुधीमध्ये एक भाजी होते.
तीन दुधी आणलेल्या आहेत.
तीन दुधी आहे.
आणि
आहे टोमॅटो,
टोमॅटो आणि हे आणलेले आहे शिमला मिर्च.
ही शिमला मिर्च अगोदर दाखवली, ती कारली होती, मी त्याला शिमला मिर्च बोलली.
आणि आणलेली आहे
आहे फ्लावर
फ्लावर, एवढा मोठा फ्लावर दोन आणलेले, तेल काढून ठेवला. आणि आणली भेंडी,
आणि आहे भेंडी.
भेंडी आणि आणली आहे कोबी.
माझी भाजीपाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आहे काकडी.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा.
चला तर मग व्हिडिओ इथंच थांबवते.
लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आम्हाला बंद करा.